निम्न तापी प्रकल्पामधील पाडळसरे धरण हे महाराष्ट्रामधील सर्वात मोठे धरण होणार आहे. गेल्या चार वर्षांपासून मी पाठपुरावा करीत होतो. आज या प्रकल्पासाठी वाढीव मंजुरी मिळाली. त्यामुळे माझ्या संपूर्ण मतदारसंघात बागायती शेती, पिण्याचे पाणी याचा प्रश्न मिटेल, अशी माहिती अनिलदादा पाटील यांनी सचोटीशी बोलताना दिली. नागपूर अधिवेशनमध्ये त्यांची भेट घेतली असता त्यांनी माहिती दिली. पडळसरे धरण सतरा टी एम सी पाण्याचे होईल. त्याचे बॅकवॉटर सुमारे एक्क्याऐंशी किलोमीटर लांब जाईल. शासन स्वतः लिफ्ट बसविणार आहे. याला सुमारे सातशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पुढील पन्नास वर्ष लक्षात घेऊनही नवीन रचना तयार करण्यात आली आहे. पूर्वी धरणात फक्त पाणी अडविले जाणार होते. आता हे पाणी बोरी नदीत जाईल. सोबत लिफ्ट इरिगेशनमुळे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी जाईल. त्यामुळे अमळनेर तालुक्यातील, पारोळा तालुक्यातील शेतकरी बागायती करू शकेल. हतनूर धरणाच्या दुप्पट हे धरण होणार आहे. सिंचन प्रक्रिया सुलभ होईल. अमळनेरकरांना बारा महिने पिण्याचे पाणी मिळू शकेल. व्यापार उद्योग वाढीला चालना मिळेल. मी माझ्या परीने काम केले आहे. धरणचे काम तातडीने सुरू व्हावे यासाठी माझा पाठपुरावा सुरू आहे. यासाठी लागणाऱ्या विविध मंजुरीही मिळविण्यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे. मला आनंद आहे, मी जे प्रयत्न केले ते यशस्वी झालेत.